खोपोलीतील झेनिथ धबधब्यावर तरुणीचा वाहून गेल्याने मृत्यू, दोन महिलांना वाचवण्यात आले यश, अपघातग्रस्त टीमची दमदार कामगिरी. खोपोलीतील झेनिथ धबधब्यावर फिरण्यासाठी गेलेल्या पर्यटकांपैकी एक तरुणी वाहून गेल्याची घटना घडली असून दोन महिलांना वाचवण्यात अपघातग्रस्त टीमला यश आले आहे. तर वाहून गेलेल्या तरुणीचा एक तासांच्या अथक प्रयत्नानंतर मृतदेह मिळून आला आहे. रायगड जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असून नदी नाल्यासह धबधबे मोठ्या प्रमाणात ओसंडून वाहत आहे. यातच आज सायंकाळी खोपोलीतील कृष्णा रेसिडेन्सी या परिसरात राहणारे रहिवासी क्षीरसागर आणि त्यांचे नातेवाईक फिरण्यासाठी झेनिथ धबधब्यावर गेले होते. मात्र अचानक धबधब्याचे पाणी वाढल्याने पाण्याच्या प्रवाहात सात जणांपैकी तीन महिला पाण्यात बुडत असल्याची माहिती अपघातग्रस्त टीमला मिळाली. त्या टीमचे सदस्य तात्काळ घटनास्थळी पोहोचून बचाव कार्य चालू केल्याने आयशा शेख आणि मोनिका क्षीरसागर या दोन महिलांना वाचवण्यात यश आले. तर त्यापूर्वीच स्वप्नाली क्षीरसागर वय बावीस वर्ष ही तरुणी वाहून गेली होती. खोपोली पोलीस यंत्रणा आणि अपघातग्रस्त टीमचे सदस्य यांनी परिसरात कसोशीने शोध घेण्यास सुरुवात केली. एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर युवतीचा मृतदेह हाती लागला. या दुर्घटनेत तात्काळ तत्परता दाखवणाऱ्या अपघातग्रस्त टीमच्या सदस्यांचे कौतुक होत आहे. तर खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. दत्तात्रय शेडगे, खोपोली, रायगड.
आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सुमारे सव्वा पाच वाजता अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था या ग्रुपवरती मेसेज पडला की झेनिथ वॉटरफॉल येथे काही पर्यटक अडकले आहेत. तात्काळ आमची टीम त्या ठिकाणी पोचली व दोन महिलांना सुखरूप बाहेर काढण्यात आम्हाला यश मिळालं. पण दुर्दैवी एक महिला त्या प्रवाहात वाहून गेल्याची माहिती आम्हाला त्यांच्याकडून कळाली. तात्काळ आम्ही तिचं शोधकार्य सुरू केलं. एक तासाच्या अथक परिश्रमानंतर आम्हाला तिचं शव हे घटनास्थळापासून दोन ते अडीच किलोमीटर लांब हे नदीच्या प्रवाहात सापडले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.